नमस्कार, सुदर्शन न्यूजमध्ये मी Rajendra Bhavar आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या सत्तावीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज फॉर्म भरण्याच्या पाचव्या दिवशी विजय वहाडणे यांनी शहरातून पदयात्रेने येऊन नगराध्यक्षपदाचा फॉर्म निवडणूक अधिकारी जी पी दाने साहेब यांच्याकडे दाखल केला. त्याचप्रमाणे इतर उमेदवारांनीही आज आपले अर्ज दाखल केले. ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या नवीन तरतुदीनुसार अनेक उमेदवारांना server down, M S E B supply अशा अडचणीचा सप्लाय अडचणीचा सामना करावा लागत होता. त्यामुळे फॉर्मची संख्या खूपच मर्यादित होती. परंतु आज दुपारी ऑनलाईनची अट शिथिल करून पारंपरिक पद्धतीने फॉर्म भरण्याचा निवडणूक आयोगाच्या सूचना आल्या आणि उमेदवारांनी सुटकेचा निश्वास टाकला. उद्या फॉर्म दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि उद्याच पक्षाचे अधिकृत ए बी फॉर्म दुपारी तीन वाजेपर्यंत जमा करायचे असल्याने उद्याच निवडणुकीचे चित्र स्पष्ट होण्याचे चित्र स्पष्ट होणार आहे.
मी विजय सूर्यभान वहाडणे, भारतीय जनता पक्षाचा चाळीस वर्षापासूनचा कार्यकर्ता. मी आज दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार सोळा सोळा या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचा अर्ज या ठिकाणी मी दाखल केलेला आहे. भारतीय पक्ष जनता पक्षाचा उमेदवार म्हणून मी आजचा अर्ज दाखल केलेला आहे. भारतीय जनता पक्षाकडे मी अधिकृत उमेदवारी आणि अधिकृत पक्षचिन्ह कमळ हे मागितलेलं आहे. आज मी पक्ष म्हणून उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि पक्षश्रेष्ठींची चर्चा चालू आहे. जर मला उमेदवारी जर पक्षाने जर दिली नाही, उद्या मी या ठिकाणी येऊन पुन्हा माझा अपक्ष अर्ज या ठिकाणी मी दाखल करणार आहे. या निवडणुकीमध्ये माझा एकाच ओळीचा जाहीरनामा आहे, प्रामाणिक आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार हाच माझा एक ओळीचा जाहीरनामा आहे.
वंदे भारत माता की जय. तुम आगे बढ़ो.
चला, कंपनी आभारी.
सुदर्शन न्यूजसाठी Rajendra Bhavar, कोपरगाव.